एक सात दिवसापूर्वी आपल्याकडे फुलंबी फुलंबीतून एक महिला जवळ की अठ्ठेचाळीस वर्ष आहे ते आपल्या रुग्णालयात ओपीडी म्हणून आलेली होती तिच्या अंगावर रक्तस्राव होता म्हणून डॉक्टर स्मिता आमच्या जे गाणे स्त्री आहे स्त्रीतज्ञ यांनी तिची तपासणी केली असता तिचं एच बी ए फारच कमी होतं आणि अंगावर रक्तस्राव हे बरेच एक वर्षापासूनची कंप्लेंट होती तपासणी केली असता जवळपास पोटामध्ये वीस आठवड्यापर्यंतची गाठ असल्याचा अंदाज प्राथमिक अंदाज त्यांना आला आणि मग सोनोवर केले असता म्हणजे कॉम्प्लिकेटेड फायब्राईट त्याला म्हणतो आपण त्याला असं आणि मल्टिपल एक सात ते आठ गाठी ज्याला की आपण फायब्राईट म्हणतो त्या आढळून आल्या त्यात एक मोठी सात ते आठ सेंटीमीटरची गाठ अशा दोन ते तीन गाठी होत्या बाकी काही छोट्या स्वरूपाच्या होत्या ज्या प्रकार कसा आहे की हा गर्भपिशवीला झालेला आजार म्हणजे जिथं गर्भपिशूचे प वजन जास्त ते पन्नास ते साठ ग्रॅम असते फक्त तर तिथं जे ह्या गाठीमुळं तिचं वजन जवळपास दो दोन किलो हे झालेलं होतं आणि ही अवघड शस्त्रक्रिया होती म्हणजे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला करण्यासाठी एक फार मोठे चॅलेंज होतं पण डॉक्टर स्मिता आणि आम्ही हे डिस्कस ही स्वतः स्त्रीज्ञ असल्यामुळं आम्ही डिस्कशन करून या पेशंटला ऑपरेट करायचं की याच्यावर विचार करून ऑपरेट करण्यासाठी एक अडचण होती की त्या पेशंटचं एच वी हे फारच कमी होतं म्हणून आम्ही तिला अगोदर दोन तीन ब्लेड तीन ब्लेड दिले आणि तिला फिट करून मग आम्ही काल एक अकरा वाजता तिचं ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला ही प प्रक्रिया फारच अवघड होती आव्हानात्मक होती पण माझ्या सगळ्या टीमनी त्यातल्या डॉक्टर स्मिता तिच्या पुढाकाराने आणि अनस्थिटीस आमची ओटीची टीम त्याच्या सहकार्याने ही यशस्वी शस्त्रक्रिया झालेली आहे सध्या महिलाही आपल्या वर्गातच आहे आणि अतिशय सुस्थितीत आहे आहे क्रिटिकल म्हणजे आता मी काय सांगितलं अगोदर की जिथं गर्भपिशीच नॉर्मल गर्भपिशीचं वजन जे पन्नास ते साठ ग्रॅम असतं फक्त तर हे या गाठीमुळं त्या गर्भाशयाच वजन हे जवळपास दोन किलो झालेलं आहे म्हणजे विचार करा की किती मोठ्या गाठी असतील त्या जवळपास सात ते आठ महिन्यात जशी गर्भवती बाई असते तितका ते पोटाचा आकार झालेला असतात आणि ह्या गाठी ह्या वाकड्या वाढल्यामुळे त्या गर्भपेशी संपूर्ण रचना ही बदलून गेलेली होती त्यामुळे त्याचे जे स्ट्रक्चर असतात ऑपरेशन जसं नॉर्मल जर गर्भपेशी काढायचे असेल तर ती अगदी सोपी असते आणि सगळे सगळं हे बदलल्यामुळे त्याच्या म्हणजे व्हेन्स आर्टिज फेवरेटर जे ज्या गोष्टी असतात ब्लॅडर या सगळ्या दिवशी मराठीत म्हणजे ज्याला आपण मूत्राशय मूत्राशय नलिका किंवा आपण ते रक्त पुरवठणाऱ्या वाहिनी या सगळ्या ह्या बदलून गेल्या असतात त्यामुळे कुठे ऑपरेशन करायचं काय करायचं त्याचा अंदाज येत नसतो आणि त्यामुळे महिलेच्या जीवाला फार मोठा धोका असतो होणे म्हणून वेळोवेळे तर हे करायचं झालं ह्याचे कारण असे आहेत एक तर हार्मोन इम्बॅलन्स असतो प्रोजेस्टन जे आपल्या शरीराचे प्रमाण असतात ते कमी जास्त होणे हे प्रकार असतो अनुवांशिक असतं परत डायटही असतं काही लोकांमध्ये आणि काही लोकांमध्ये असं काही काय कारण असं स्पेसिफिक सांगता येतं पण मेन जे कारण ते हार्मोनल इम्बॅलेन्स आणि अनुवंशिक प्रकार जास्त असतो आणि याचं कारण म्हणजे वेळो जर समजा एक तीस वर्ष व झाल्यानंतर महिलांनी सतत रेग्युलर तपासणी करून घ्यायला पाहिजे जर मासिक पाळी सोडून इतर जर होत असेल पोटात काय वेदना होत असतील पो, पोटाचा काय आकार बदलत असेल तर ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन वेळोवेळी तपासणी केली तर वेळीच लक्षात येऊन एवढा हा मोठा धोका होणार नाही